सामंत म्हणाले की खरं म्हणजे सगळे प्रवेश मुंबईला, ठाण्याला व्हायचे, परंतु नेत्राताईचा प्रवेश इकडं वेळणेश्वरला हा खरं म्हणजे ऐतिहासिक प्रवेश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण मी खेडमध्ये आलो होतो, मला उदय सामंत म्हणाले की आपल्याला वेळणेश्वरला नेत्राताई आणि आपले महेश नाटेकर आणि 3 पंचायत समितीचे माजी सभापती यांचा प्रवेश आहे. मी म्हणालो लाडक्या बहिणीचा प्रवेश आहे ना, मग हा भाऊ तिकडे येतोच बघा, पोचतोच. आणि मला वाटलं जवळ अंतर आहे, अंतर काय संपतच नाही, परंतु येताना निसर्ग बघायला भेटला. आणि खरं म्हणजे या लाडक्या बहिणी माझ्या इकडं आहेत सगळ्या, तुमचं दर्शन घ्यायला मी आलो आहे. कारण तुम्ही नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीने सरकार बनवली होती, सगळे मंत्रिमंडळाचं वाटप केलं होतं, परंतु आमच्या लाडक्या बहिणी 5 स्टार हॉटेलचे बुकिंग केले होते, पण लाडक्या बहिणीने त्यांचे सगळं बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार मेजॉरिटीने आणलं. लाडके भाऊ इकडं आहेत, सगळेच लोक आहेत. खरं म्हणजे मला वाटतं थोडक्यात काटा चुकला. हे संजय कदम नंतर आले का आपल्याकडे? थोडे अगोदर आले असते ते टांगा पलटी घोडे फरार. आणि नेत्राताई तुम्ही थोडं अगोदर आले असते, नाटेकर आणि सगळी मंडळी, तर आता तर हे चित्र वेगळं दिसलं असतं. पण मी आपल्याला एक विश्वास देतो की आज ज्यांचा प्रवेश झाला आहे त्या नेत्राताई आहेत, त्यांचे आपले ठाकूर आहेत त्यांचे पती, त्याचबरोबर विलास घगे आहेत, दत्ताराम निकम आहेत, समीर डिंगणकर आहेत, त्याचबरोबर अशोक ठाकूर आहेत, अशोक ठाकूर, नवनीत अशोक ठाकूर, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, सरपंच, उपसरपंच असे सगळे लोक आहेत. खरं म्हणजे आजच्या या प्रवेशाला मी खऱ्या अर्थाने म्हणजे मला सांगितलं, मी विचारलं त्यांना की कधीपासून हे सगळे लोक थांबलेत, तर मला वाटतं 2-2:30 पासून आपण या ठिकाणी थांबलेला आहात. आता 5 तास झाले, 5 तास तुम्ही हॉलमधून हलला नाहीत. तुम्हाला खरं म्हणजे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत, आपले आभार मानावे तेवढे थोडे आहेत.
खरं म्हणजे कोकण हा निसर्गरम्य परिसर आहे आणि नेहमीच बाळासाहेबांनी देखील कोकणावर प्रेम केलं आहे, कोकणाने बाळासाहेबांवर प्रेम केलं आहे. आणि आता आपण या संपूर्ण कोकणामध्ये जे काही विकासाची गंगा आणतोय त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना सहभागी व्हायचं आहे. आणि म्हणून कोकणामध्ये मला वाटतं वन साईड आपलं महायुती आहे. 15 पैकी 14 आमदार हे महायुतीचे आहेत आणि आता तुम्ही लोक आल्यामुळे पुढच्या वेळेस 15 पैकी 15 आमदार महायुतीचे होतील. खरं म्हणजे गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की या महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय समीकरणं पाहतोय आपण. मी 2.5 वर्षापूर्वी, आता जवळपास 3 वर्ष झाली, जेव्हा आम्ही 2022ला या ठिकाणी उठाव केला. उठाव करण्याचं कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि त्याही वेळेस काही लोक आम्हाला पुढं करून मागे, पुढं मागं, पुढं मागं, आता त्यात मी काही जात नाही, बरं झालं जे झालं ते चांगलंच झालं. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने उठाव केला तो या राज्याच्या विकासासाठी, माझ्या लाडक्या बहिणींना न्याय देण्यासाठी, या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, या खारवी समाजाला न्याय देण्यासाठी, या संपूर्णपणे शेतकऱ्यांना, वारकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, सगळ्यांना न्याय देण्यासाठी. आपल्याला माहीत आहे, 2.5 वर्षापूर्वीचं सरकार आपण पाहिलं, सगळं स्थगिती सरकार होतं, सगळ्या कामांना स्टे होता, सगळ्या योजना बंद होत्या. परंतु जेव्हा हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला तेव्हा सगळे स्टे हटवून टाकले. सगळं आपण लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू केल्या, लाडकी बहीण योजना सुरू केल्या, तेव्हा टिंगल सुरू झाली की लाडकी बहीण योजना फक्त चुनावी जुमला आहे. मी तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो, माझ्या लाडक्या बहिणींना सांगितले की हे जे काही कोर्टात तुमच्या विरोधामध्ये गेलेत हे दुष्ट सावत्र भाऊ यांना लक्षात ठेवा निवडणुकीमध्ये. आणि या महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींनी लक्षात ठेवलं आणि 232 आमदार या महायुतीचे निवडून आले. मी आपल्याला एकच सांगतो की यापूर्वी कधी लाडक्या बहीण योजना कधी आपण केली होती, युवा प्रशिक्षण योजना कधी केलं होतं, वयोश्री योजना कधी केली होती, शेतकरी सन्मान योजना कधी केली होती. मी आपल्याला एवढंच सांगतो, एक मुलगी उच्च शिक्षण घेत होती, तिला 50% फी सरकार देत होतं, 50% पालक भरत होते, परंतु उच्च शिक्षण घेताना पालकांवर बोजा नको, पालकांवर भार नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. एका त्याच रात्रीमध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या सर्व मुलींचं शिक्षण 100% मोफत करणारा हा eknath shinde आहे.
आणि म्हणून आपण 2.5 वर्षाचा कारभार बघितला, किती निर्णय घेतले मलाही माहीत नाही. आज या उदय सामंत इकडे पालकमंत्री आहेत, या कोकणामध्ये देखील अनेक योजना आपण आणतोय, अनेक त्याचा उहापोह करणार नाही, परंतु जे काही कामं राहिली होती गेल्या अनेक वर्षापासूनची, आपण कोस्टल रोड असू द्या, नवीन मुंबई सिंधुदुर्ग हायवे असू द्या, हे सगळे रस्ते आपण नव्याने करतोय. आणि त्याचबरोबर जुना जो नॅशनल हायवे आहे त्याची देखील परिस्थिती आता सुधारते आहे. आणि नक्की आपल्याला सांगतो की पुढच्या वर्षी हा रस्ता पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण हा गेल्या अनेक वर्ष हा रस्ता, जे कारण कॉन्ट्रॅक्टर चांगले मिळाले, जिकडे चांगले काम करणारे लोक होते त्यांनी चांगलं काम केलं, परंतु काही लोक त्या ठिकाणी चुकीचे मिळाले आणि त्यामुळे कामामध्ये उशीर झाला. परंतु यामध्ये हा नॅशनल हायवेचा गडकरी साहेब देखील स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. परंतु मी आपल्याला सांगतो की गेल्या 2.5 वर्षामध्ये आता मी जेव्हा मुख्यमंत्री असताना अनेक प्रकल्प आपण पुढे नेले, ते प्रकल्प आपण पुढे नेतोय. दुसरी इनिंग आता देवेंद्रजी आहेत, ती आमची टीम काम करते आहे. खरं म्हणजे कोकणातला जो काय बॅकलॉग आहे, मगाशी नेत्राताईंनी सांगितलं की आपल्या इथले जे काय तरुण आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे, इथं लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. मच्छीमारांसाठी पण आपण निर्णय घेतला ना, मग कृषीचा दर्जा दिला. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी नाटेकर साहेब तुम्ही आलेला आहात, तुम्ही त्या समाजाचं नेतृत्व करताय. तुम्हाला मी एकच सांगतो, आपण आता प्रवेश घेतल्यानंतर आपण एका परिवारातले झालेलो आहोत. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या माझ्या समस्या आहेत, तुमच्या अडचणी ज्या आहेत त्या आमच्या आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आजचा हा प्रवेश खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण एवढा वेळ थांबलात, हा फक्त नेत्राताई आणि नाटेकरांचा नाही तर हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश, हजारो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आज या ठिकाणी होतोय. आणि मी आपल्याला एवढं सांगतो की जेव्हा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर या राज्यभरातले, जिल्ह्या जिल्ह्यातले, तालुक्या तालुक्यातले इतर पक्षाचे, उबाठाचे नेते असतील, पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील, अनेक लोक, माजी आमदार असतील, अनेक लोक शिवसेनेमध्ये आले. आणि नेत्राताई काय तुम्ही दुसऱ्या पक्षात नाही आलात, तुम्ही आता खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहात, खऱ्या स्वगृही तुम्ही परत आलेला आहात. त्यामुळे तुमचं मी मनापासून एक लाडकी बहीण म्हणून मी आपलं स्वागत करतो, मनापासून आपल्याला खऱ्या अर्थाने खूप खूप शुभेच्छा देतो. आज काय मी राजकीय भाष्य करू इच्छित नाही, परंतु आपल्याला मी एवढंच सांगतो की ज्या भागातल्या ज्या या संपूर्णपणे जिल्हा परिषद आणि या मतदारसंघातले जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी उदय सामंत मजबूत आहेत पालकमंत्री म्हणून, परंतु त्यांच्यासोबत हा eknath shinde देखील तुमच्यासोबत आहे ही खात्री आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा नेत्राताई आणि आपले महेश नाटेकर, त्यांचे आणखी माजी सभापती, ह्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. कारण शिवसेना हा बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे जाणारा हा आमचा पक्ष आहे. इथं कोणी नोकर नाही, इथं कोणी मालक नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणून पूर्वीसारखा आता नाही आहे. तुम्ही मगाशी म्हणाला की थोडं पुढे या, थोडं पुढे या. आता मला जेव्हा कळलं की आता आज हेलिकॉप्टर नाही आहे, वेदर खराब आहे, विमान आहे ते 6 नंतर पकडता येणार नाही, परंतु मी थांबलो नाही. माझ्या कार्यकर्त्यांना, लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, सगळ्यांना मला भेटायचं होतं. मला थोडा त्रास झाला. मी कार्यकर्ता आहे, मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. शेवटी सोयी सुविधा ज्या आहेत, या सोयी सुविधा ज्या जेव्हा आपल्याला वापरायच्या तेव्हा वापरायच्या, परंतु जेव्हा त्या वापरता येत नसतील आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कामामध्ये बाधा येता कामा नये. हा eknath shinde जेव्हा जेव्हा पूर आला, महापूर आला, तिकडं पोचतो. इर्शाळवाडीला पण आपण बघितलं, तिकडेही पोचलो. कारण हा eknath shinde कार्यकर्ता आहे. eknath shinde सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला. आणि मग एक शेतकऱ्याचा मुलगा जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा काय एवढं पोटतिडीक होते, का पोटदुखी होते, का काय काय नियम आहे, करार आहे की शेतकऱ्याच्या पोरांना मुख्यमंत्री होऊ नये, का मच्छीमाराच्या पोरांना मुख्यमंत्री होऊ नये, काय? आणि म्हणून या राज्याने बघितलं, हे गरिबी आम्ही पाहिलेली आहे, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये जे काही सुखदुःख असतात ती पाहिलेली आहे. आणि म्हणून आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली. मी आपल्याला शब्द देतो, कोणी कितीही म्हटलं, कोणी अफवा पसरवल्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
आणि ज्या आमच्या सगळ्या योजना ज्या केल्या, लाडक्या भावांच्या, शेतकऱ्यांच्या, मच्छीमारांच्या, या सर्व योजना ज्या केलेल्या आहेत, या योजना आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण राबवणार. आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. निवडणुकीमध्ये आश्वासन द्यायचं, निवडून आल्यानंतर म्हणायचं प्रिंटिंग मिस्टेक आहे. निवडणुकीमध्ये तर सर्व अशा घोषणा करायच्या असं म्हणणारं सरकार नाही. आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार तुमचं आहे, हे सरकार मायबाप शेतकऱ्यांचं आहे, मायबाप कष्टकऱ्यांचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने आम्ही केलेला उठाव स्वीकारला. 2022ला आम्ही काय केलं, आम्ही मंत्रिपदं सोडून दिली. मंत्री इथं दोन बसलेले आहेत, मंत्रिपदांवर आम्ही पाणी सोडलं, मंत्रिपदं सोडून आम्ही पाय उतार होऊन गेलो. आम्ही कोणाची सत्ता घेऊन गेलो नाही, कोणाचंही ताट खेचून घेतलं नाही. पण 2019ला या महाराष्ट्रातल्या जनतेने जे भरून ताट दिलं होतं त्यामध्ये माती कालवण्याचं काम कोणी केलं तुम्हाला माहीत आहे, परंतु आम्ही ते केलं नाही. आम्ही असलेली मंत्रिपदं सोडून आम्ही निघून गेलो आणि सत्ता आणली या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवावर. आणि महाराष्ट्रातल्या जनतेने देखील भरभरून आशीर्वाद दिले, लोकसभेत देखील विजय मिळवून दिला, विधानसभेत आम्ही 80 जागा लढलो, 60 जागा जिंकलो. आणि जे आम्हाला म्हणत होते तुमचा एकही आमदार आम्ही निवडून येऊ देणार नाही, एकनाथ शिंदेने सांगितलं होतं, नेत्राताई आमचा एकही माणूस पडू देणार नाही, 200च्या पार आमदार आणल्याशिवाय राहणार नाही, नाहीतर हा एकनाथ शिंदे शेती करायला गावाला निघून जाईल. 100 लढवून 20 जिंकता, 80 लढवून 60 जिंकता. बघा सांगा कोणी केलं? जनतेने शिक्कामोर्तब कुणाच्या पाठीवर केलं? आणि म्हणून काम करणारा माणूस आहे त्याच्या मागच जनता राहते. आज मी काय टीका करत नाही, आज मला करायची नाही, परंतु मी एवढंच सांगतो की नेत्राताई, नाटेकर, सर्व मंडळी, तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे, तुमचे उदय सामंत इथं आहेतच, परंतु जी जी काही कामं आहेत आपली, तुम्ही कशासाठी आलात? विकासासाठी आलात. आणि म्हणून विकास आमचा अजेंडा आहे, आमचा खुर्ची अजेंडा नाही आहे. खुर्ची शोधणारे आम्ही लोक नाही. ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीवर बसवलंय, ज्या लोकांनी आम्हाला खुर्ची दाखवली आहे, त्या लोकांचे प्रश्न शोधणारे आम्ही आहोत, त्यांच्या अडचणी शोधणारे आम्ही आहोत आणि त्यांच्या समस्या सोडवणारे आम्ही आहोत. त्यामुळे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आमचा अजेंडा साफ आहे, या राज्याचा विकास व्हावा, या राज्यातले सर्वसामान्य गोरगरीब लोकांना न्याय मिळावा, या राज्यात कुणी उपाशी पोटी राहता कामा नये, या राज्यातला शेतकरी सुखी समृद्ध झाला पाहिजे, या राज्यातला मच्छीमार सुखी झाला पाहिजे, या राज्यातल्या माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, हे सुखी झाले पाहिजे, बळीराजा सुखी झाला पाहिजे, हेच आमचं मागणं आहे. बाकी आमचा काही अजेंडा नाही. आणि म्हणून तुम्ही आलेला आहात, तुमचं मी स्वागत करतो. मला समजलं काही लोक अजून थांबले, काही लोकांना जरा पण कोणी असं आता थांबणार नाही. मला वाटतं आता सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि लोकांना पाहिजे विकास, लोकांना पाहिजे मूलभूत सोयी सुविधा, लोकांना या ठिकाणी पाहिजे विकासाचे प्रकल्प. आणि म्हणून जे जे या कोकणामध्ये करता येईल ते ते आपलं सरकार, महायुतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचे जे जे काही प्रश्न आहेत ते आम्हाला डायरेक्ट भेटायला सगळ्यांना इथं अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही. आपण पाहिलं 2.5 वर्ष, या 2.5 वर्षामध्ये जे निर्णय घेतले ते निर्णय मला सांगायला देखील खूप वेळ लागेल. आणि मग जे निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी केली, फक्त घोषणा करून आम्ही थांबलो नाही. आणि म्हणूनच आजचा हा प्रवेश मला वाटतं खऱ्या अर्थाने माझ्या लाडक्या बहिणींचा प्रवेश, लाडक्या भावांचा प्रवेश घ्यायला स्वतः तुमचा लाडका भाऊ इथं आलेला आहे आणि तुमचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मला पदं तर येतात जातात, सत्ता येते जाते. बाळासाहेब सांगायचे सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते, नाव जाता कामा नये. आणि म्हणून पदं येतात, पदवर खाली होतात, पण मला या तुमच्या एकनाथ शिंदेला, या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मला मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे असं मी मानतो. आणि म्हणून मी खास तुम्हाला या ठिकाणी भेटायला आलो आहे. मला तुम्हालाही थांबायला लागलं, पण तुम्ही इथं आल्यानंतर मला आनंद झाला की इथं येऊन माझ्या येण्याचं चीज झालं. तुम्ही इथं थांबून राहिलात, वाट पाहत राहिलात आणि मला देखील तुमच्याशी संवाद साधता आला. त्यामुळे खऱ्या अर्थाने आता आपलं जे कौटुंबिक नातं निर्माण झालेलं आहे, शिवसेना एक परिवार आहे, हे कुटुंब आहे आणि म्हणून आपण आता एका कुटुंबातले आहोत, चिंता करण्याची आवश्यकता नाही. हा एकनाथ शिंदे तुमच्या सोबत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.